शहीद सोमनाथ जे आहेत ते संविधानासाठी शहीद झाले आहेत आणि ते संविधानाच्या सन्मानासाठी, संविधानाच्या एका सन्मानासाठी त्यांनी शहीदत्व पत्करलेलं आहे आणि त्यांच्या पाठीमागे जे राहिलेलं आहे त्यांचा परिवार, तर त्यांना कुठेतरी आपण मदत केली पाहिजे, त्यांच्यासोबत आपण खंबीरपणे राहिलं पाहिजे. आम्ही संविधानवादी लोक आहोत, आम्ही जात धर्म या पलीकडचे लोक आहोत. आम्हाला जात धर्माचे काही मतलब नाही. जो आमचा संविधानवादी आहे तो आमचा प्रत्येक जण आमचा बांधव आहे आणि कठीण समयी त्याच्या सोबत उभं राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि हा संघर्ष कायमस्वरूपी जोपर्यंत सूर्यवंशी परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात सातत्याने चालू राहील. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात फुले आंबेडकर विद्वत सभा ही बुद्धिजीवी समाजातील बुद्धिजीवी लोकांची एक संघटना आहे. या संघटनेच्या मार्फत आम्ही ही मदत गोळा केली आहे आणि शहीद सूर्यवंशीच्या कुटुंबाला दिली आहे.
आपण नेमकं आपलं
अर्थ देवदरीकर, विभागीय समन्वयक, अमरावती विभाग, फुले आंबेडकर विद्वत सभा.